अगदीच आपली साधी सोपी कविता, बाळबोध घराण्यातल्या वळणासारखी सरळ, कुणाच्या अध्यात नाही कुणाच्या मध्यात नाही, नाकासमोर वास न घेता चालणारी, डोकीवर पदर घेऊन बोलणारी. डोकं असलं पाहिजे पदर घेण्यासाठी, पदर घेतला पाहिजे डोकं आहे म्हणून. अशी ही घराणेदार नम्र साधी सोपी कविता. अशी माझी साधी सोपी सरळ कविता. तोंड बांधलं तरी स्वस्त आहे, कारण तुम्हाला हवी तीच तिला शिस्त आहे. पण तुम्ही म्हणाल तर तोंड खोलते बरे, तुम्हाला हवे तेच ती बोलते बरे. अशी बोलते छान की पोपटाने घालावी खाली मान. तुम्ही म्हणा आगेकूच, ही म्हणते आगेकूच. तुम्ही म्हणा आबादी आबाद, ही म्हणते आबादी आबाद. तुमच्या इशाऱ्यावरच तिची भिस्त आहे, कारण मुख्य म्हणजे तिला शिस्त आहे. माझी साधी सोपी सरळ कविता कुणाविषयीच रागाने तिरकं बोलत नाही, सर्वांची सोय पाहते. कुणीही वाचावी, कुणीही ऐकावी, कुणीही छापावी, कुणीही तपासावी, कुठेही कापावी, कापली तरी हू नाही, छाटली तरी चू नाही, कारण ती आहे साधी सोपी सरळ कविता. जिला काही घडवायचे नाही, जिला काही दडवायचे नाही. साध्या सोप्या कविता या साधी सोपी गोष्ट आहे. साध्या सोप्या या कवितेत साधी सोपी गोष्ट आहे. एक होता ससा ढगासारखा शुभ्र, कापसासारखा मऊ. एक होता ससा कापसासारखा मऊ, ढगासारखा शुभ्र. त्याला खूप आवडायचा कोवळ्या गवताचा हिरवा खाऊ. खाऊसुद्धा थोडाच खाई, सुखाने तो झोपी जाई. साध्या सोप्या कवितेतली साधी सोपी गोष्ट आहे, जिच्यात ससा झोपी गेला. ससा किती शहाणा, जागेपणाचा करत नव्हता बहाणा. गोष्टीत प्रतीक नाही, गोष्ट तिरकी नाही, कुणाचीच फिरकी नाही. प्रतीक म्हणजे डोक्याला त्रास, फिरकी म्हणजे फुकटचं पास, लिहिणाऱ्याला फक्त छापणाऱ्याला फास. साध्या सोप्या कवितेत या पण तसं काहीच नाही, कोणालाच त्रास नाही, कोणालाच फास नाही. खालून वाचा, कशीही वाचा, उजवीकडून वाचा, डावीकडून वाचा, कुठूनही वाचली तरी एकच. कापणार तर कापा, छापणार तर छापा. जे कापेल त्याचंही भलं, जो न कापेल त्याचंही भलं, जो वाचेल त्याचंही भलं, जो न वाचेल त्याचंही भलं. अशी माझी साधी सोपी कविता. फक्त माझी साधी सोपी कविता साधेपणा जपते, वाचूनही किती लवकर संपते. तुम्ही माझी कविता ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.